आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कवयित्रीला गदिमा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय 1 इंदिरा संत, 2 मंदाकिनी गोखले, 3 गौरी देशपांडे, 4 दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंदिरा संत यांना गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. म्हणून मी परीक्षा दिली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय अ म्हणून, ब मी, क परीक्षा, ड दिली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ म्हणून. दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होत असे? पर्याय अ मराठी आणि संस्कृत, ब मराठी आणि इंग्रजी, क मराठी आणि हिंदी, ड फक्त मराठी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब मराठी आणि इंग्रजी. प्रश्न आहे, पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र कोणते होते? पर्याय 1 मुंबई गॅजेट, 2 मुंबई दरबार, 3 महाराष्ट्र टाइम, 4 मुंबई समाचार. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मुंबई समाचार हे पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र होते.
आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय 1 पूर्णविराम, पर्याय 2 स्वल्पविराम, पर्याय 3 प्रश्नचिन्ह आणि पर्याय 4 अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रश्नचिन्ह.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय 1 पु ल देशपांडे, 2 विंदा करंदीकर, 3 शांता शेळके, 4 बहिणाबाई चौधरी.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विंदा करंदीकर.
प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय 1 देहू, पर्याय 2 आळंदी, पर्याय 3 पंढरपूर, पर्याय 4 नरसी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नरसी.
तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम.
संत एकनाथ यांनी लिहिलेल्या भारुडांचा प्रमुख विषय कोणता होता? पर्याय अ भक्ती, पर्याय ब सामाजिक संदेश, पर्याय क युद्ध, पर्याय ड राजकारण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सामाजिक संदेश. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय अ संत नामदेव, पर्याय ब संत ज्ञानेश्वर, पर्याय क संत एकनाथ, पर्याय ड संत तुकाराम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत ज्ञानेश्वर. संत निवृत्तीनाथ कोणाचे शिष्य होते? पर्याय अ गोपाळकृष्ण, पर्याय ब रामदास स्वामी, पर्याय क गहिनीनाथ, पर्याय ड चक्रधर स्वामी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क गहिनीनाथ. संत बहिणाबाई यांनी कोणाचा प्रभाव स्वीकारला? पर्याय अ संत ज्ञानेश्वर, पर्याय ब संत तुकाराम, पर्याय क संत नामदेव, पर्याय ड संत एकनाथ.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत तुकाराम. संत एकनाथ यांनी कोणत्या देवतेच्या भजनावर भर दिला? पर्याय अ श्रीराम, पर्याय ब श्रीकृष्ण, पर्याय क विठोबा, पर्याय ड श्री गणेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क विठोबा.
तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम.
मराठीतील किती स्वर दीर्घ मानले जातात? पर्याय अ 5, पर्याय ब 6, पर्याय क 7, पर्याय ड 8. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब 6. मराठीमध्ये 6 स्वर दीर्घ मानले जातात. मराठीतील सर्वाधिक उच्चारले जाणारे स्वर कोणते? पर्याय अ अ आणि आ, पर्याय ब उ आणि ऊ, पर्याय क ए आणि ए, पर्याय ड ई आणि ई. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ अ आणि आ हे मराठीतील सर्वाधिक उच्चारले जाणारे स्वर आहे. मराठीत किती महाप्राण व्यंजने आहे? पर्याय अ 10, पर्याय ब 15, पर्याय क 11, पर्याय ड 14. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ 10 महाप्राण व्यंजने आहेत. खालीलपैकी कोणता स्वर दीर्घ स्वर आहे? पर्याय अ ई, पर्याय ब उ, पर्याय क ई, पर्याय ड अ. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क ई. खालीलपैकी कोणते ओष्ठ्य व्यंजन आहे? पर्याय अ म, पर्याय ब ट, पर्याय क च, पर्याय ड ग. खालीलपैकी कोणते तालव्य व्यंजन आहे? पर्याय अ ट, पर्याय ब प, पर्याय क च, पर्याय ड म. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क च हे तालव्य व्यंजन आहे.